मित्रांनो नमस्कार. आपण थोडक्यात महत्त्वपूर्ण माहिती आपल्या वेतन आयोगाच्या बाबतीत पुढील वाटचालीसाठी घेणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी मुख्यमंत्री यांच्यासोबत चर्चा काय झाली आणि मुख्यमंत्र्यांनी आपल्याला आश्वासन काय दिले, आपण लेखी मागितलेलं होतं आणि शासन निर्णय, परंतु मुख्यमंत्री साहेब यांच्यासोबत 29 जून संध्याकाळी 7:45च्या दरम्यान, एक 7 किंवा 8च्या दरम्यान, असं टायमिंग सांगू शकत नाही, त्यांच्यासोबत चर्चा झाली की महाराज तुम्ही तुमचं आंदोलन मागं घ्या, आमच्या शब्दाला मान देऊन आमची विनंती आहे तुम्हाला, आम्ही तुमचा जीव आम्हाला महत्त्वाचा आहे, आम्ही पूर्ण महाराष्ट्राचे पालक आहोत, या नात्याने मी तुम्हाला आवाहन करतोय की तुम्ही प्रथमतः खाली उतरा. लवकरच अधिवेशन झाल्यानंतर एसटीचे संबंधित मंत्रालयातील आणि एसटीचे संबंधित जेवढे अधिकारी आणि IAS दर्जाचे जे काही परिवहन सचिव, वित्त सचिव आणि मुख्य सचिव आणि कार्यकारी अधिकारी हे जे आहेत ह्यांना घेऊन आपण बैठक घेऊ आणि त्याच्यामध्ये आपल्या एसटी कर्मचाऱ्याबद्दल जे काही प्रश्न आहेत ते सर्व निकाली काढू, असं आश्वासन मुख्यमंत्री साहेबांनी मला दिलेलं आहे. संघटना विरहित या व्यासपीठांच्या कर्मचाऱ्यांना दिलेलं आहे आणि ते पण सगळ्या जगासमोर दिलेलं आहे. आणि असली एकही संघटना नाही की प्रत्यक्षात मुख्यमंत्री साहेबांनी त्यांनी विमानातून एका 270 फूट बसलेल्या संघटनेच्या पुढाऱ्याला, टावरवर आंदोलन करून बसलेल्या एखाद्या पुढाऱ्याला दिलं नाही. ते सर्वसामान्य एसटी कर्मचारी, संघटना विरहित एसटी कर्मचारी यांच्या ताकदीला बघून त्यांनी त्या ठिकाणी मला आश्वासन दिलेले आहे मित्रांनो, एकट्या सच्चिदानंद पुरीला नाही, कारण की महाराष्ट्रातील सर्व जे काही सर्वसामान्य एसटी कर्मचारी आहेत त्यांचं रौद्ररूप पाहता माझ्या कळंब आगारातील, माझ्या कळंब धाराशिव विभागातील आणि पूर्ण महाराष्ट्रातील एसटी कर्मचाऱ्यांना मला आणि आपल्या सर्वांच्या वेतन आयोगाच्या लढाईला वाढता पाठिंबा पाहता ह्याचा रौद्ररूप परत एकदा संपामध्ये होऊ नये म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला सर्व जगासमोर, सर्व इलेक्ट्रॉनिक्स मीडियासमोर लेखी आश्वासन न देता त्या ठिकाणी आश्वासन दिले आणि तो शब्द त्यांना पाळावा लागणार आणि तो शब्द पाळायचा आहे म्हणजे मित्रांनो वेतन आयोगाचा. त्यामुळे आपण मुख्यमंत्री साहेबांसोबत काय चर्चा झाली यामध्ये 2 मिनिटांमध्ये आपण भेटलो मित्रांनो.
या ठिकाणी आहे वेतन आयोगाच्या जे काय प्रपोजल आहे ते तयार आहे मित्रांनो. आपण जे काय गेल्या 3 वर्षापासून सरकार दरबारी सतत सतत पाठपुरावा करत आहोत. सिल्वर ओक प्रकरण झालं, 19 महिने मी टोटल डिसमिस होतो मित्रांनो. त्याच्यानंतर मी कामावर आल्यानंतरही 15-16 महिने झालं, त्यातले 8-9 महिने मी अर्थसंकल्पीय अधिवेशन, पावसाळी अधिवेशन असेल, हिवाळी अधिवेशन असेल, त्या ठिकाणी 2-2 महिने पावसात भिजत बसलो, 2-2 महिने थंडीमध्ये 1.5-1.5 महिना, 1-1 महिना त्या ठिकाणी थंडीत कुडतडत बसलो मित्रांनो. ऊन वारा पाऊस न बघता सर्व अधिवेशनामध्ये एसटी कर्मचाऱ्यांची बाजू भक्कमपणे मांडून त्या ठिकाणी सरकारला आपल्या एसटी कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे त्याच्यावर विचार करायला भाग पडलाय मित्रांनो. आणि ह्या सगळ्यांची उपलब्धी, या सगळ्या कष्टाचं फळ म्हणून समजा जे काय आपला प्रकार झाला ते टावर आंदोलन, त्याला तुम्ही स्टंट म्हणा, त्याला तुम्ही काहीतरी वेगळं म्हणा, त्याला काय फरक नाही. परंतु मित्रांनो स्टंट हा केवळ 10 ते 20 सेकंदाचा असतोय मित्रांनो. BSNL टावरवर 270 फूट हा सच्चिदानंद पुरी 4 रात्री, तब्बल 4 रात्री आणि 3 दिवस काढलेले मित्रांनो. आणि त्या ठिकाणी कर्मचाऱ्यामध्ये त्यावेळेस उत्साहाचं वातावरण झालं की आता काहीतरी होणार, आणि कर्मचारी परत एकदा वेगळा विचार करू नये म्हणून मुख्यमंत्री साहेबांनी मला त्या ठिकाणी टावरून इलेक्ट्रॉनिक्स मीडियाद्वारे सर्व जगासमोर आश्वासन दिलं ते वेतन आयोगाच्या मित्रांनो. या ठिकाणी VCMD, परिवहन आणि वित्त सचिव ह्या तिघांची त्या 3 दिवसातली खूप महत्त्वाची भूमिका आहे. थोडक्यात तुम्हाला सांगतो. मुख्यमंत्री साहेबांनी VCMD साहेबांना, जे की आपले माधवजी कुसेकर साहेब आहेत, यांना त्या ठिकाणी महाराष्ट्रातील संबंध एसटी कर्मचाऱ्यांना महिन्याला आज किती बजेट लागते आणि त्याच्या उपरांत वेतन आयोग लागू केल्यानंतर किती बजेट लागेल ह्या उद्देशातून त्यांना पूर्ण माहिती जमा करून कुणाच्या आदेशानं, माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या, परिवहन सचिव आणि वित्त सचिव यांना द्यायला सांगितले मित्रांनो. त्या 29 तारखेच्या दिवसभरात सकाळपासून परिवहन मंत्री आणि परिवहन सचिव आणि वित्त सचिव आणि मुख्य सचिव मित्रांनो आणि त्यांच्यातील संबंधित कार्यकारी अधिकारी मित्रांनो त्या ठिकाणचे, त्यांनी मिळून त्या ठिकाणी आपल्या सातव्या वेतन आयोगाचा ग्राफ तयार केला मित्रांनो, 7 पेचा. तर तो ग्राफ काल त्यांना सुपूर्द केला मित्रांनो त्या ठिकाणी सोमवारी, कारण की मला मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की मला सोमवारपर्यंत तो ग्राफ भेटून जाईल मित्रांनो. त्यामुळं आपला जो वेतन आयोगाचा प्रपोजल आहे ते आज मुख्यमंत्री साहेबांच्या समोर आहे, म्हणजेच राज्य विधिमंडळाच्या कार्यालयीन कामकाजामध्ये आहे मित्रांनो आणि त्या टेबलला आहे मित्रांनो. हे तुम्हाला मी गेल्या 4 महिन्यापासून सांगतो की विविध आपण जे आंदोलन केले त्याची फाईल आपली परिवहन सचिव, वित्त सचिव यांच्या विचाराधीन आहे मित्रांनो. आणि गेल्या 1.5 महिन्याखाली विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा पाठपुरावा करून एसटी कर्मचाऱ्यांच्या संघटनाविरुद्ध व्यासपीठावरून जे काही आपले आंदोलन झाले त्याची दखल लेखी घेऊन लेखी स्वरूपात त्यांच्या कार्यालयामार्फत विशेष कार्यकारी अधिकारी निलेशजी फाळके साहेब यांच्या मार्फत जे काही आजचे शेंडे साहेब आहेत त्या ठिकाणी परिवहन सचिव, त्यांना त्या ठिकाणी त्यांनी पाठपुरावा केलेला आहे. अगोदर परागजी जैन साहेब नैनोटिया होते, त्यांची बदली झालेली मित्रांनो. त्या ठिकाणी परत तुम्हाला सांगतोय, कृती समितीचे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन आयोग का हवे आहे कृती समितीला मित्रांनो? कृती समिती ठोसपणे सातवा वेतन आयोग का मागत नाही? कृती समिती एसटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा का देत नाही? म्हणजे त्यांची मागणी का नाही तशी मित्रांनो? या ठिकाणी फक्त कामगार संघटना आणि त्यांच्यासोबतच्या इतर संघटना ज्या आहेत त्यांची मिळून कृती समिती झालेली आहे. त्यांना फक्त कर्मचाऱ्यांना म्हणजे वर्षानुवर्ष त्यांच्या पावत्या फाडण्यासाठी करारातली ही जी काय 5% रक्कम आहे ते भेटण्यासाठी त्यांना कर्मचारी कायमस्वरूपी गुलाम बनवून ठेवायचा मित्रांनो. कर्मचारी हा आर्थिकदृष्ट्या सुजलाम सुफलाम झालाच नाही पाहिजे. कर्मचाऱ्यांचे प्रश्न हे वारंवार तसेच पेटते राहिले पाहिजेत. कर्मचाऱ्यांच्या कुठल्याच प्रश्नाची उकल ही कायमस्वरूपी निघाली नाही पाहिजे. या दृष्टीनं हे कृती समिती म्हणजेच कामगार संघटना आज त्याची मान्यता गेलेली आहे मित्रांनो, ती एकमेव एकमेव काय म्हणायचं नाही, तर ही संघटना फक्त तेच धोरण आखते मित्रांनो. जसं की एसटी कर्मचाऱ्यांवर खोट्या केसेस लादणं, पर्यवेक्षी अधिकारी हे समजा लाईन चेकिंगचे लोक हे मी अनुभवलेले आहेत खूप. वेगवेगळ्या डिव्हिजनमधून वेगवेगळ्या डेपोटल्या लोकांच्या सगळ्या मी जे काय त्यांच्यावर ह्या अशा काही खोट्या केसेस लागल्या आणि त्या खोट्या केसेस घेऊन त्यांचे 4-4 इन्क्रीमेंट खायचे आणि परत बैठकीला बसून 2 मागं घ्यायचे आणि सांगायचं किंवा 2 आमच्यामुळं कमी झाले आणि तिकडं साहेबाला सांगा, साहेब मस्त झालं ना तुमचं बी पुढच्या प्रमोशनसाठी 2 इन्क्रीमेंट खाल्ले यांचे. म्हणजे या पद्धतीत परत त्याच्यामध्ये तेवढंच नाही, आर्थिक व्यवहाराची सुद्धा त्या ठिकाणी करप्शन होत होतं मित्रांनो. त्याच कर्मचाऱ्याला मानगुटीवर कारवाईचा बडगा टाकून, डिसमिसचा बडगा टाकून बडतर्फी करणार, वामके करणार, तुमचं एवढं एवढं नुकसान होणार, तुम्ही ह्यांना 50,000 द्या, 30,000 द्या, 10,000 द्या, अशा पद्धतीने ह्या लोकांनी आजपर्यंत एसटी कर्मचाऱ्यांवर म्हणजे पिळवणूक केलेले वेगवेगळ्या माध्यमातून मित्रांनो. त्यामुळं कृती समिती ही एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग ठोसपणे कधीच मागत नाही. एसटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा हा त्यांची भावना कधीच नाही मित्रांनो. त्या ठिकाणी त्यांनी सबसे एसटी कर्मचाऱ्यांना वाऱ्यावर सोडलेले मित्रांनो. त्यामुळे संघटना ही प्रथम आहे त्यांचं मित्रांनो. कुणाचं? कृती समिती म्हणजे कामगार संघटना असेल, दुसऱ्या संघटना असेल, संघटना ही प्रथम. एसटी कर्मचारी वाऱ्यावर गेला तर चलन मित्रांनो, त्यांना एसटी कर्मचाऱ्यांशी काय देणं घेणं आहे मित्रांनो. म्हणून या ठिकाणी कृती समितीला ठोसपणे सातवा वेतन आयोग एसटी कर्मचाऱ्यांच्या पदरात पाडून घ्यायचा नाही, एसटी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी स्वातंत्र्य बनवायचं नाही आणि काय एसटी कर्मचाऱ्यांना कायम त्यांना गुलामगिरीमध्ये ठेवायचे मित्रांनो. त्यामुळे कृती समितीला वेतन आयोग नको आहे. कारण की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा भेटला की जे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना भेटणारे वारंवार वेळोवेळ ते पुन्हा मागण्याची गरज नाही. म्हणजे एसटी कर्मचाऱ्यांचे प्रश्न निकाली लागले, प्रश्न कमी झाले, समस्या कमी झाल्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा भेटल्यामुळे. महागाई भत्ता मागायची गरज नाही, घरभाडे भत्ता मागायची गरज नाही, वेतन केव्हा होतं हे विचारायची गरज नाही, सगळ्यासोबत जे होईल ते होईल, अगर नाही होईल. परत मग आमकं कवा भेटणार आहे, तमकं कवा भेटणार आहे, ही महागाई भत्त्याचा फरक कवा भेटणार, अजिबात नाही. ह्या गोष्टी राहणारच नाही. ह्या गोष्टी जे काय आहे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सोबतच आपल्याला भेटणार आहेत. त्यामुळे कृती समितीला वेतन आयोग हा मुद्दा त्यांनी बाजूला ठेवलेला आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा बाजूला ठेवलेला आहे मित्रांनो. आणि त्यांचं भांडण बघितलंय, कालची मीटिंग झाली, मी त्याच्यावर बोलणार आहे, त्याच्यावर व्हिडिओ करणार आहे मित्रांनो. या ठिकाणी एसटी कर्मचाऱ्यांना काय पाहिजे? महाराष्ट्रातील मित्रांनो संबंध एसटी कर्मचाऱ्यांची काय अपेक्षा आहे? जो की गेल्या 70 वर्षापासून लोखंडासोबत कुस्ती खेळतोय तो माणूस 30 वर्षाची, 35 वर्षाची, 38 वर्षाची सर्व्हिस करून मित्रांनो गेल्या 15 वर्षाखाली ह्या कामगार संघटनेच्या नाकर्त्या आणि नालायक धोरणामुळं त्या ठिकाणी देशोधडीला लागला. 350, 500, 750, 1000, 2000, 2500, 3500 अशी पेन्शन उचलतोय मित्रांनो, फक्त फक्त आणि ह्या कामगार संघटनेच्या नाकर्त्या नालायक विचारामुळे मित्रांनो. त्यांचे जर चांगले विचार असते, लायकीचे विचार असते तर आज कर्मचारी कमीत कमी रिटायर झालेला त्याच्या त्याच्या सर्व्हिसनुसार पेन्शन त्याची राहिली असती, मिनिमम 20,000च्या 15,000च्या वरून त्याची पेन्शन राहिली असती आणि त्याच्या बायकोचं आणि त्याचं दुखणं भांडणं काय असेल ते औषध गोळ्या सगळं झालं असतं मित्रांनो. परंतु असं या ठिकाणी या संघटनेनं कर्मचाऱ्यांचं हित कधीच बघितलं नाही, त्यामुळं त्यांना वेतन आयोग नको मित्रांनो. एसटी कर्मचाऱ्यांच्या काय मनात आहे, एसटी कर्मचाऱ्यांना काय पाहिजे मित्रांनो? या ठिकाणी एसटी कर्मचाऱ्यांना पाहिजे स्वातंत्र्य, एसटी कर्मचाऱ्यांना पाहिजे विचाराचं स्वातंत्र्य, एसटी कर्मचाऱ्यांना पाहिजे आर्थिक सुबलता. त्या ठिकाणी फक्त आणि फक्त महाराष्ट्रातील तमाम एसटीकरांची एकच मागणी आहे, की वेतन आयोग एसटी कर्मचाऱ्यांना भेटला पाहिजे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग लागू झालाय त्या तारखेपासून मागील फरकासहित सेवा ज्येष्ठतेनुसार वेतन श्रेणी गठीत करून एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग द्यावा अशी संघटना विरहित समस्त एसटी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. आपल्याला वेतन आयोगच का पाहिजे? वेतन आयोगाशिवाय दुसरी का नाही? त्या धर्तीवर पगारवाढ का नको आपल्याला? त्या वेतन आयोगाप्रमाणे पगार का नको? मित्रांनो, वेतनाच्या धर्तीवर किंवा वेतन आयोगाप्रमाणे पगार जर आपल्याला घ्यायचा असेल तर वारंवार पुन्हा ह्या कृती समितीच्या किंवा त्या कामगार संघटनेच्या आपल्याला दारात भिकेचा कटोरा घेऊन उभा राहावं लागणार आहे मित्रांनो. आणि जर आपण कायम वेतन आयोग जर आपल्या पदरात पाडून घेतला तर आपण राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या ओळीमध्ये जाऊन बसू आणि परत आपल्याला हे ते अमकं तमकं मागायची गरज राहणार नाही मित्रांनो. जर एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग लागू झाला तर राज्य सरकारच्या दारात आपल्याला भिकेचा कटोरा ह्या संघटनेच्या जीवावर आपल्याला बसायची गरज राहणार नाही मित्रांनो. त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम एसटी कर्मचाऱ्यांची एकच मागणी, ते पण सेवा ज्येष्ठतेनुसार मागील फरकासहित राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन वेतन श्रेणी गठीत करून सातवा वेतन आयोग लागू करणे मित्रांनो. या ठिकाणी आवर्जून मला तुम्हाला सांगायचंय, गेल्या 25 वर्षात जे संघटनाला जमलं नाही त्या सर्वसामान्य एसटी कर्मचाऱ्यांनी त्या 4 दिवसात टावर आंदोलनामध्ये करून दाखवलेले आहे मित्रांनो. या ठिकाणी जर ह्या वरील गोष्टी आपल्याला पाहिजे असेल तर एसटी कर्मचाऱ्यांनी काय केलं पाहिजे मित्रांनो, या ठिकाणी मला तुम्हाला आवर्जून सांगायचं मित्रांनो. मी अर्थसंकल्पीय अधिवेशन झाल्यानंतर सांगितलं होतं की मी प्रत्येक डेपोला पोहोचणार, डिव्हिजन दौरा करणार, डिव्हिजन ते डिव्हिजनमध्ये जेवढे डेपो येतील त्या रेषेमधले त्या प्रवासातले तेवढे डेपो करणार. परंतु मित्रांनो, आर्थिक सोंग करता येत नाही, सगळी सोंग करता येतात. त्यामुळं गेल्या 3 वर्षाच्या सततच्या लढाईमुळं गेल्या वर्ष म्हणजे संप काळातले 6 महिने, सिलोर प्रकरणातले 13 महिने, असे 19 महिन्याचा काळ, परत मी आज 1.5 वर्ष ड्युटीला येऊन झालोय, तरी पण माझे 8.5 महिने वेगवेगळ्या आंदोलनात 1.5 महिना, 15 दिवस, 38 दिवस, 48 दिवस असा काळ त्या ठिकाणी गेलेला आहे. मी या 1.5 वर्षामध्ये, संप काळातल्या 1.5 वर्षामध्ये जवळ ह्या 2 वर्षामध्ये 12 दिवस अन्नत्याग केले, 8 दिवस अन्नत्याग केले, 10 दिवस अन्नत्याग केले, 6 दिवस अन्नत्याग केले, 5 दिवस अन्नत्याग केले, 3 दिवस अन्नत्याग केले. एकूण अन्नत्यागची माझी संख्या आज 45 वर पोहोचलेली आहे मित्रांनो. मी पण हाडा माणसाचा तुमच्यासारखा एक सर्वसाधारण घरचा सर्वसामान्य कर्मचारी आहे मित्रांनो. या ठिकाणी एसटी कर्मचाऱ्यांनी काय केलं पाहिजे मित्रांनो, आज महाराष्ट्रातील ज्या काय मातब्बर संघटना आणि पुढारी यांनी गेल्या 25 वर्षात एसटी कर्मचाऱ्यांवर वेगवेगळे अन्याय करून आजपर्यंत जे काय अधिराज्य गाजून त्यांचे काय सत्ता प्रस्थापित ठेवलेले आहे मित्रांनो, त्या ठिकाणी खूप मोठी त्यांनी गंगाजळी आणि निर्माण केलेले मित्रांनो. खूप काही त्यांनी असे पैशाच्या स्वरूपात स्थायी मालमत्ता असेल, स्थावर मालमत्ता असेल, त्या ठिकाणी चल अचल असेल, त्या ठिकाणी खूप पैसा कमवून एसटी कर्मचाऱ्यांच्या जीवावर त्यांनी ठेवलेला आहे मित्रांनो. आणि ती बजेट जर काढलं कमीत कमी 1,500 कोटीच्या घरात जाईल पूर्ण महाराष्ट्रातलं ह्या कामगार संघटनेचं. आणि तोच पैसा, तीच प्रॉपर्टी वाचवण्यासाठी त्यांना संघटनेचं बळकटीकरण पाहिजे. ह्या संघटनेच्या नेत्यांना कमीत कमी 70-70, 60-60 हजार महिन्याच्या पगारीत, कोणी म्हणतं 1 लाख असेल, आपण 50 धरू मित्रांनो या ठिकाणी. तर हे कर्मचाऱ्यांच्या जीवावर आहे. चला ते असू द्या संघटने, ते वेळ देतात त्याचा विषय नाही, परंतु त्यांना एसटी कर्मचाऱ्यांनी कशासाठी त्या व्यासपीठावर बसविले हे ते कधीच ध्यानात घेत नाहीत. फक्त आणि फक्त वर्षानुवर्ष एसटी कर्मचाऱ्यांची दिशाभूल करून अन्याय करण्याचं काम करत आहेत मित्रांनो. आता नवीन 2-3 संघटना अस्तित्वात आल्यात, कोणी प्रोजेक्ट घेते, कोणी एसटी कर्मचाऱ्यांना दिलेले आश्वासनं पाळत नाहीत. जे म्हणत होते की आमचं सरकार आल्यावर असं करू तसं करू, आज हे सगळे चिडीचूप आहेत मित्रांनो. हे सगळं तुम्ही जाणून घ्या, तुमचा वाली कोणी नाही, सर्वसामान्य एसटी कर्मचाऱ्यांचा वाली ही सर्वसामान्य एसटी कर्मचाऱ्यांची एकजूट आहे मित्रांनो. त्यामुळेच ती काय संप काळात उपलब्धी भेटलेली, तो पगारवाढ भेटलेला आहे, तो तुम्ही तो स्वतःच्या कष्टाच्या घामावर घेतलेला मित्रांनो मिळून. या ठिकाणी तुम्हाला जर भविष्यामध्ये सुजलाम सुफलाम आयुष्य जर जगायचं असेल, स्वातंत्र्य उपभोगायचं असेल, सातवं वेतन आयोग पदरात पाडून घ्यायचं असेल तर मित्रांनो एसटी कर्मचाऱ्यांनी परत एकदा महाराष्ट्रातील सर्व मातब्बर संघटना जे की राजकीय पुढाऱ्यांच्या विचाराशी निगडीत आहे, का विचाराशी निगडीत आहेत मित्रांनो, बघा कुठली ना कुठली संघटना कुठल्या ना कुठल्या राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांचा चेहरा समोर करून आपल्या मैदानात उतरलेली मित्रांनो. त्या राजकीय पुढाऱ्यांची मर्जी सांभाळण्यासाठी त्यांनी म्हणेल तसं ह्या संघटना चालतात. म्हणून काल कृती समितीच्या ह्याच्यामध्ये एकही निर्णय एसटी कर्मचाऱ्यांच्या बाजूने ठोस झाला नाही ना सातव्या वेतन आयोगाची मागणी झाली नाही. त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलं असावं त्यांना किंवा तुम्ही सातवा वेतन आयोग वगैरे असल्या गोष्टी तुमच्या बैठकीत मांडू नका, कारण की पक्षाच्या समोर आणि त्यांच्या नेत्यांच्या समोर त्यांचं काही चलत नाही, चलत नाही म्हणजे ती त्यांनी सांगितल्याप्रमाणे चालतात. म्हणून आज एसटी कर्मचारी इतर महामंडळाच्या तुलनेत महाग आहे मित्रांनो. या ठिकाणी आता मुख्यमंत्री साहेबांसोबत आपली चर्चा होणार आहे. चर्चा झाल्यानंतर त्या चर्चेमधून आउटपुट फक्त वेतन आयोगाच निघावा आणि हाच वेतन आयोग घेऊन आपण त्या ठिकाणी गुलाल उधळून येऊ ना मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला रिसर्च चर्चा केल्यानंतर. परंतु तसं नाही झालं तर त्या ठिकाणाहून आपण महाराष्ट्रभरातून 15 दिवसाचा डिव्हिजन दौरा करणार आहोत सर्वांच्या सहकार्यानं, कारण मी आता फार कोडून पडलेलो आहे. त्याच्यासाठी जे काय समजा आपले महाराष्ट्रातील दानशूर चालक वाहक यांत्रिक लिपिक कर्मचारी आहेत त्यांचे मला फोन आलेले आहेत. महाराज तुम्ही अजिबात काळजी करू नका, आणि जे काय असेल, गाडी वगैरे असेल, ड्रायव्हर असेल, 4 माणसं असतील, त्यांचा खर्च असेल, हे सर्वांच्या ह्याच्यातून करू. आम्ही आमच्या 2-3 गाड्या सोबत घेऊ, कर्मचारी सोबत घेऊ आणि आपण पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढू त्या ठिकाणी. आणि तो महाराष्ट्र पिंजून काढायचा, दौरा करायचा फक्त वेतन आयोगाचा. प्रत्येक विभागात पोहोचून मध्यवर्ती ठिकाणी त्या ठिकाणी सर्व युनिटचे लोक बोलावून घ्यायचे. जेवढे समजा धाराशिव डिव्हिजन ते इकडं समजा बीड डिव्हिजनच्या मध्ये जेवढे डेपो येते तेवढे डेपो करीत चालायचं आणि बाकीच्या युनिटला बीडला बोलावायचं किंवा धाराशिवला नंतर धाराशिवला बोलावायचं किंवा अमरावती असेल, अकोला असेल, ह्याच्या लाईनमध्ये जेवढे डेपो येतात जाताना 2-3 तेवढे डेपो करायचे आणि बाकीचे समजा मध्यवर्ती ठिकाणी बोलवायचे. मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण पुढची रणनीती आखणार आहोत. महाराष्ट्रातील एसटी कर्मचारी जे आहेत संघटनाविरहित व्यासपीठ घेऊन प्रत्येक डिव्हिजनच्या दौऱ्यावर निघणार आहे त्या ठिकाणी. तर तुमच्या सर्वांची साथ लाभल, तुमच्या सर्वांची परत एकदा एकजूट मिळेल आणि मुख्यमंत्री साहेबांना त्याच एकजुटीचं दर्शन वेतन आयोगातून घडवून देईल असं मी तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो आणि हा व्हिडिओ इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. धन्यवाद.